हा.
धोतरात बांधायचा, त्यात वजा मी मोकळी.
हा.
तर कागदही नाही.
नाही नाही.
तरी फाटकी गोंगडी.
हा.
आणि यायचो ओमच्या यायचो.
हा. हा.
याच ह्या भाऊ बांगऱ्या भाऊ बांगऱ्या मामा तारा तिकून हाक मारायचा.
भाऊ भाऊ हा हा. हा.
भाऊ पोरला उतरून यायचे रे.
हा.
तर मग यायचा बाई.
हा.
यायचा मला एक प्याटा, त्याला एक प्याटा.
हा हा. हा.
मग त्या मयाबाला आणून ठेवायचा या बाजूला दानन तो.
हा हा.
आणि मग त्याला आणून ठेवला तर मग परत यायचा.
हा. हा.
मला त्या पेटीवर बसवायचा आणि म्हणता का नाही बाय, तू मया पेट्याला चांगली जर.
हा. हा.
मी पेटीवर बसेल, तोही पेटीवर बसेल.
हा.
माणसा चांगलं एक असा खालनं हात घाल आणि एक वरून घाल.
हा.
आणि कसंही जर या बाजूला घेऊन यायचं.
हा.
मग मी घ्यायची.
हा.
तेव्हा यायचं उंबार वाढला घर असं.
हा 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 उंबरवाडला.
मग मी मी पोर घ्यायची. मग मी बाई आता आता काम करायची.
हा.
कटाळल्या मी म्हणायची बाय मला घरी जायचे.
हा.
तर मग बाय रडायची, म्हणायची मग याला कोण घेईल, हाय असा भांडत मग म्हणून राहायची.
हा. हा.
तेव्हा सोय नऊ राहतो.
हा.
आणि काय मग म्हातारा दाणं टिकून घ्यायचा मागल्या सावळ हाय आता अजून ती आता अशीच मजा मारली अशी माझ्या बाईने.
हा. हा मग.
आता ही पोरा दोही करती होती.
हा.
आणि आता बा हमाम पैसा.
हा. तेव्हा काय पैसा आलाय मला.
तेव्हा गिडकी नव्हती माझ्या बाईनं.
दोन आण रोज भेटायचा.
हा.
तेव्हा काय पैसा आलाय.
त्या गोप्या बाईची सेवा करायची, तिची पक्की रकड काढली.
हा.
मग ती म्हणलं आली तुम्ही गंज आहेत पण मग त्या माबायला गाठला दिला.
हा.
पण तिनं सेवा केली दया म्हाताऱ्यांची.
असं. हा हा हा.
आबाळ काढून आले असं रे बा.
हा हा.
तिकडे लवाळेला हिरी केली ना.
हा हा.
मग मी नाही यायच्या घरी आला असं.
हा.
तर मग सकाळची गागायची मी चिया पाण्याला, दादा चिया घ्या.
हा.
तर मग आला तर म्हणतो टुकू मला बायको करायची आहे बरं का.
हा. हा हा हा.
तर म्हणला कर मग. तर म्हणलं दादा आता तू एवढी वय झाली तुला कायला बायको, ती नातवंडा खेळ सुटल्यात.
हा ना.
म्हणतो मला आंघोळीला पाणी भेट ना, मला चिया येळत भेट ना.
हा हा.
अरे दोन लेकं येतं कंच्या एका खोलीत सापडेल तिकडं पियाचं.
हा.
नाही नाही मला बायको करायची आहे.
हम्म.
काय तुमचा मान्य आहे?
मला आला राग, म्हणला मग तो भाऊ तो सोयरा पुढारी दोघे दुंदा बुवा मास्तर, मग मास्तरला सांगा अर्ज कराय.
हा. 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 <laughs> बाई.
वय झाली, आपलं दिवस कसं जातील हे पाहावा.
हा मग.
मिरची भाकर आपल्या पुढं आनंदाना भेटली तर ती मिरचीच खावा, सोन्याची वाट नाही पाहू.
हम्म. हा. नाही ना.
हा आता कोणीच काय यायला आचल जुळतात, त्यांकून खराटही होत आहे, कोण टायमाला आळणी होत आहे.
हा मग.
आणि आपला दोन माणसांचा करायचा खराट असला तरी म्हणू नये, आळणी असला तरी म्हणू नये.
हा. हम्म.
आपला दोन घास वाराव खायचं तर कमी खावा, एकमेकाला दुखवायचा काही काम आहे, परपंच आपलाच ना.
हा.
आम्ही पक्की कुत्री पाळली, या कुत्रा वागती ना.
हा. हा ना.
हा एवढा एवढा जरा बा मांजर होता.
हा.
हा हा मांजरा नाही ठेवली.
संध्याकाळची सहा वाजता कुठे लागला गागा, म्हणतो मोठ्या आहे मोठ्या आहे तू तमाखू नाही आई.
हा.
तर मी दारी निघाला जा मांजर माय मागस अशी असा त्याचा घर
असं.
हा.
हा.
आणि असा मग घर.
हा.
मया घराचा चेडा सोडला आणि पुढे निघाल्या.
हा.
तर त्या पुतण्याचा पोर म्हणता आई तू लकी नेली.
हा.
अरे लकी नेली म्हणतो हा.
<laughs>
उडाला दारातून घेऊन आणि त्या वावरातून आणि उडाला बांधावरून गेला घेऊन.
गेला घेऊन.
आणि एवढाच मांजर त्याचा एकही घास झाला ना तो.
हा.
अशी बाई तरा.
<laughs> वाघ लय झालं तर येण्यास वाघ वाघ.
आणि त्यांना कुत्रा आणला होता, एवढा एवढा कुत्रीच होती.
हा.
मला भरी आहे कुत्री बित्री, आपल्याला आता वांदर जाते.
हा.
मी सारखी म्हणायची सुन्या अरे कुत्री बित्री आणगडे कुठून, आपल्याला वांदराला सहज येते.
हा.
आणली बाई त्यांना ती कुत्री, दोन दिवस होती.
हा.
फार आथुरणात घेऊन झोपायचा संध्याकाळची.
हा. हा.
पडीला स्वयंपाक करायचा, तिला पाच वाजल्या का घरात टाकायचा आणि दार लावून घ्यायचा.
हा. असं.
दोन दिवस सांभाळले, तिसऱ्या दिवशी चोरलं गेलं निघाला आणि कुत्रीचा मांगच उचलली.
हा. हा ते <laughs>
वाघ आहे पक झालं.
पक वाघ बा माणसाला घाबरत नाही.
लय लय.
हा ना, ते आता ते बिबटे सोडेल.
एकाची दोन पोरा होती आणि दोघाली निती नवरा बायकोच होती.
हा. असं.
आता त्या बाईनं त्या कोपीमध्ये खाली कागद आथरेल,
हा.
हा.
त्याच्या असेल येडा आकडा काय ते आथरला असेल, ती पोरा घेऊन झोपली असेल.
हा.
ती पोर पाठी मांग होती आणि त्या बारका पोर तोंडा पुढं होता.
हा. हा. हा.
धरली पोती इथं मांडी
हा ते.
आणि मांडी धरली, ती पोर अशी वडीत घेऊन गेला.
हा. हा. हा.
तो कागद वाजला आणि त्या बाईला जागा आली.
असं काय.
तर मग ते कागद कायला वाजत आहे, पोर उठले का ना, मांग हात टाकीचे तो पोर नाही.
हा. हा. हा.
तर ती कोपीतून इथून तितकी वडीत नेली असं.
असं का.
हा
ते आता लवायला झालता तवा.
हा
हा ना.
हा हा हा.
त्या माय म्हाताऱ्याच्या शेतातच ना बरवडीच्या अंगाला कोपी होत्या.
हा.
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 आणि मग आराडली ती बाई.
हा.
मग ते दुसरे कोपीवालं धावलं काय त्याचा जापायचा माझ्या चुलत भावांची ते धावलं.
हा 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 का?
मग त्या तांगाडला तर त्या पोरच्या असं चार डास ना असं हर हर लागलं होतं आणि टिकलं.
हा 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 ते हा
मग तो याचा धन्या पाटलाचा पोर आहे ना, त्यानं पोलीस स्टेशनला फोन केला.
हा हा हा
मग असं अकरा वाजता अशी धरली होती ती पोर, तर दोन अडीच वाजता पोलीस स्टेशनची गाडी आली.
हा हा हा
मग ती पोरही नेली आणि ती माईन त्या बारका पोरही नेला जबाब द्या.
हा असं हा हा हा
मग तिथं जबाब घेतलं आणि मग त्या पोलीस स्टेशनच्या लोकांनीच गाडी दिली, नाशिकला सरकारी दवाखान्यात लावली.
हा हा असं असं ना.
हा, बरी झाली पर ती पोर. हा, मग ती घरी आणली, पिकलं होतं पण त्यांनी ती औषधं दिली ना, ती सोडून सोडून झाले बरी.
हा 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 हा
पण त्या वाघानं धरलेला माणूस टिकत नाही बाबा.
असं
हम्म.
हे
मग मध्ये दिराचा पोरचा नवरा नारायणगावला गेली ती कामाला
हो.
हा
आणि ऊसाच्या अंग त्यांचा पडान
हा हा गप्पा ऐकतोय आम्ही.
हा
हा ना झोपलं होतं असं गांडोळीला आणि त्याचा कानच ना तोडून नेला.
हा हा असं हा ते
हा, एवढा वार करून एवढा कान तोडून एवढा तोडा झाला असं.
हा हा असं का?
तर कोणी म्हणे पिसाळा कुत्रा असेल, तर कोणी म्हणे काही.
हा
आता त्या तेवढ्या वार पाडला आणि पळाला.
हा
तो कोणाच्या नजरच पडला नाही.
हा हा
झोपाच्या भरात काम करेल पोरा झोपून जायची. आणि मग त्या मालकानं त्याला पार पुण्याला नेला
हा हा
आणि मग पुण्याला नेऊन त्याला उपचार करून आणला आणि चांगला झाला.
हा असं
हा, मग घरी आला. मग नागली होती जराशी ती मळली. एक दर्याचा होता तो माणूस.
हा
नागली मळली तिथं आमच्या तिथं आला.
हां
चांगली हिंड. तर म्हणला, बाई शिवाजी, कुत्रा होता का वाघ होता तुम्हाला दिसला नाही का? म्हण दिसलाच नाही, पण आम्ही कुत्राच असत कानच घेऊन पळाला ना.
हा हा
मग पुन्हा नजरच नाही पडला. आणि तो येतो आगोटीला मोठा वळू, चौमुलकी वळू त्या गदुळीना उठला.
हा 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 गडूळ हा
हम्म. उठला, गेला नाशिकला
हा
तिचा ॲडमिट केला.
हा
तर ती दाढी सांगायची, मग आली पका पाणी मागायचा.
असं का?
हा काकूच्या येऊन पाणी मागायचा.
हा
ते डॉक्टर लोक पाणी घेऊन द्यायचं नाही.
असं का?
दोन दिवस त्याला थेंबर पाणी नाही त्याच्या तोंडावर.
हा ते
आणि मग त्या सिलीप झाला.
हां
आणि मग त्या माझ्या दाढीला ना तिच्या बायाला म्हण, तुम्ही जा बाहेर म्हण, त्याला इंजेक्शन मारायची आता.
हा हा
तर ती इंजेक्शन त्याला घातला बाहेर बोगदून आणि डोक्यावर पाणी वाटला बारी वाटा.
हा असं का?
हा, बारी वाटा पाणी फेकला डोक्यावर आणि गेला ताट होऊन गेला जीव निघून.
हां हा
तर अशी वा वाघांना खायला म्हणजे कसे.
हं.
तर मग त्या पुण्याच्या डॉक्टरना सांगितलं होतं का कुत्रा नाही हा बिबट्यांना बस काढलाय, पण त्याला आता उपचार झालाय, पण ते कवा उठेल हे मी सांगत नाही.
हा. हा हा हा. हा. हा हा हा.
पण मग सध्या पाच सहा महिने पक्का चांगलं.
हा.
आणि गेला बाय मरून. दोघी जणी पोरी होत्या, एक मोठी होती आणि एक पोटात होती, सात महिने गर्भ होता.
हा.
ती पोरं झाली.
असं.
आता काय करायचं बाई? तर ती आमच्याकडे राहिली.
हा.
शेती बिती त्यांनी वाटून घेतली होती.
असं.
तर मी त्या पोरीला काय म्हण, त्या पोरी का होत नाही आई आता, मग तू तिथं बायाच्या शेजारला रे, तुमचा घर सेपरेट आहे, इकडून पोराला आई जाईल मी तुझ्या कामाला, सगळा करायचं तर थोडा थोडा कर.
हा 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 मग. हा. हा. हा.
पोरं पहिली चाबरीच होती,
हा हा.
नाही गेली, राहिली इथं. तिनं फॉरेट खाला आणि मामांच्या घरी तर खाला बाई फॉरेट.
असं काय? हा हा हा.
मग आता काय करायचं? तो आजा म्हण मरा निघाला, मरू दे म्हण, मी उपचारच नाही करणार, मरून एकल्या वाटलं होतं की त्यांनी हे कुठं कुठं करून बसत.
हा. हा.
म्हणला म्हातारा बिचारी होईल, आपण करीत नाही करू.
हा.
मग या बांडकोळ्या काही नेले अकोल्या, हातही बांधेल, पायही बांधेल, इथं मंदिर अशी टाकेल, खाटाला बांधेल.
हा. असं. हा हा.
आणि चाला चाला उपचार दादा, मला तर अशीच चकारी आहे.
हा, ते लय बेकार. हा. हा मग लय लय बेकार आवाज.
आता बाई पोरीची पोर आता ती संगा गेली, माय मरून गेले म्हणजे बाई चुलती नाही माय मांग आली.
हा. हा.
मी पाठमारा फिरून उभी राहायची.
हा हा मग लय बेकार बेकार खरी.
आता ती पोरं अवधाना दी असे
लय अवघड आहे.
हा.
दवाखाना म्हणला का लय अवघड.
पोरी का पाठण करायची,
या या पी एल ना पी एलची लय
हा.
हा, आणि दाराचं तोंड करायची, तेवढा अवधान जायला तर.
लय अभ्यास करते. हा.
आणि मग जायची बोरे, तर म्हणायची हा मोठ्या आईची का फिरायची.
हा.
अगं मग मी काय करू, मरून दे जाऊन दे, मरा आणि गाले मला बाई घरीच मरली अशी तर बरं झाला तर ते काय बारीक कर.
हा. मग.
बोलावलाय तिथं बोलावलाय.
हा काय आता हिरीची होती रे.
<laughs>